मित्रांनो, आजच्या या शर्यत घाटावरील आलेले बैल खोंड तसेच शर्यत घाटाचा आपण आढावा घेणार आहोत. तर चला जाऊया आजच्या या शर्यत घाटावर. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
आ, कुठला बैल आहे?
ह्या तातवड्यातला.
आ, बैल मालकाचं नाव सांगा.
बैल मालकाचा विशाल वैरागर, संकेश पवार, निंगो आहे.
अच्छा, आ, बैल आपला केव्हापासून गटाला धावतोय?
गटाला आता आमच्याकडे घेतलेलं आहे, दुसरं मैदान चालू आहे त्याचं.
दुसरं मैदान चालू आहे.
हा,
मागच्या मैदानात गुलाल झाला का दादा?
नाही नाही तर नाही झाला.
नाही झाला का? अच्छा,
विरकडवाल्याला नेलं तर त्याच्यावर आज काढलाय.
आज कुठल्या याच्याबरोबर बैल धावणार आहे?
आज अं, मावळातला आहे आपला अर्जुन, त्याच्यासोबत आहे.
अर्जुन कुणाचा अर्जुन पण तो?
अर्जुन हा विनायक, विनायक शेठचा आहे.
विनायक शेठचा अर्जुन.
हा,
मित्रांनो, तुम्हाला बैलाविषयी म्हणजे अजून काय बोलायचं कोणाला? की तुम्हाला आजच्या या मैदानासाठी मावळ माती यूट्यूबकडून हार्दिक शुभे शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
आ, शेट नमस्कार. कुठली बैल आहे ती?
नमस्कार.
बैल कुठली म्हणलं?
शो संभाजीनगरचा आहे.
संभाजीनगरची बैल का? हा बोला.
ही आता नवीन खरेदी केली बघा बावऱ्या.
अच्छा, बावऱ्या नवीन खरेदी.
हा, संभाजीनगरवरून.
अच्छा, संभाजीनगरवरून घेतलं का?
हा, अं, जिथे शेठ काळन हे धुतणे आणि सुशांत शेठ पवार मारडी.
हा बोला. अच्छा,
हा, आणि हे रायबान.
रायमान बोला.
हा, दोन्ही बैल दोन्ही मालकाची आहे ती, एकाच मालकाची.
एकाच मालकाची. आज दोन्ही एकच पाळणा का पेहरा वेगवेगळा आहे?
नाही नाही, वेगवेगळा पायरा आहे. बावऱ्याला साही पळणार आहे आणि रायबानला इथला मुळशीतला पायरा आहे.
वेगवेगळा आहे का? अच्छा, मुळशीतला आहे.
हा,
कुणाचा पेहरा आहे तरी का गुपित आहे पेहरा?
युवराज मांजरे त्यांचा आहे भारत.
भारत बरोबर आहे का पेहरा?
हा, युवराज मांजरे यांचा भारत आहे.
अच्छा मित्र, आज मित्रांनो तुम्हाला आजच्या भूकूम मैदानासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आभार आहे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठला बैल आहे?
माळ्याजवाडीचा चंदर,
चंदर. बैल मालकाचं नाव काय दादा?
अं, संग्राम भैया कापशे, नाना कापशे यांचा बैल.
कितवा घाट आहे हा बैलाचा?
हा,
बैलाचा कितवा घाट आहे हा? कितवा कितवा शर्यत आहे?
भरपूर शर्यती झाल्या त्याच्या.
होय. बैल किती जाती आपला आता?
बैल साय जाते.
याच्या याचा एखादा जुना गुलाल सांगता येईल का तुम्हाला?
जुना गुलाल
जुनं गुलाल बरंच आहेत.
बरेच आहेत गुलाल त्याचे.
कुठे कुठे झाले गुलाल?
अंगापूरमध्ये एक नंबर केलाय, गुळूंच्याला केलाय, सातारा रोडला गेलाय.
अच्छा, हा, अच्छा अच्छा, कुणा कुणा बरोबर धावला टॉपच्या बैलाबरोबर?
आता बैलावर चांगला धावलाय तसा तो.
परवा दिवशी पुसेगावला आम्ही नाग्याबरोबर धावलो.
अच्छा, कुशेगावला गुलाल झाला का दादा?
पुसेगावला जरा टाकाटाकीत झाली. देवा आणि रायनाची गाडी होती, तर नुकतं त्या गाडीने फक्त नुसतं तोंड दाखवलं होतं.
हां.
आम्ही नाग्याबरोबर पळालो होतो विठ्ठल नानांच्या.
अच्छा, अं, गटपास झाला का?
गटालाच जरा थोडंसं झालं होतं, थोडस.
गटाला गडबड झाली. अच्छा, आज कुणाबरोबर प्यारा आहे दादा?
आज दत्ताभाऊ गायकवाड वडकी.
वडकीचा दत्ताभाऊ गायकवाड राजाबरोबर.
राजा राजा राजा.
अं, मित्रांनो, अं, तुम्ही भूकंप मैदानासाठी एवढ्या आलात, तुम्हाला आजच्या प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. अं, नमस्कार शेठ, अं, बैलाचं नाव काय?
नमस्कार. रायफल.
रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
अं, सर, आपल्या बैलाबरोबर पेहरा कोणाचा आहे आज?
आज अं, बावधनचा लक्ष.
लक्ष आहे का?
हो.
धन्यवाद तुम्हाला आजच्या प्रवासासाठी.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.